नमस्कार. घाणेगाव तांडा येथे अवैध धंदे जोमात सुरू. सोयगाव तालुक्यातील घाणेगाव तांडा येथे हातभट्टी गावठी दारू जोमात सुरू. सावळदबारा चौकी पोलीस अंतर्गत पोलिसांना लक्ष देण्याची गरज आहे. हातभट्टी गावठी सर्रासपणे खुलेआम दारू विक्री. सोयगाव तालुका प्रतिनिधी सुनील चव्हाण. या गावात अवैध धंदे करणाऱ्यांना पोलिसांचा धाक राहिला नाही. गावात रोडावरती खुलेआम होते गावठी दारू विक्री. अवैध धंदे करणाऱ्यावर कारवाई कधी होणार हा गावातील लोकांना पडलेला प्रश्न. गावात हातभट्टी दारू पिल्यामुळे दारू पिणारे मृत्यू संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. गावात हातभट्टी दारू मिळत असल्यामुळे नवीन पिढीचे मुलं दारूच्या व्यसनाच्या अधीन होत आहे. त्यांचे आयुष्य धोक्यात आले आहे. अगदीच लहान मुलांना सुद्धा व्यसने लागत असून पुढील भवितव्य अंधारात दिसत आहे. अनेक कुटुंब उघड्यावर पडले असून त्यामुळे महिलावरील अत्याचाराचे प्रमाण वाढले आहे. यामुळे महिला वर्ग त्रस्त असून वरिष्ठांनी या बाबीकडे दुर्लक्ष न करता फर्दापूर पोलीस स्टेशन वरिष्ठांनी व छत्रपती संभाजीनगर पोलीस अधीक्षक ग्रामीण ACP साहेबांनी या घाणेगाव तांडा या गावात चालणारे अवैध धंदे बंद करण्यात यावे अशी गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी व महिलांनी मागणी केली आहे.